नमस्कार. मनाच्या श्लोकाचा आजचा बावीसावा श्लोक, श्लोक बावीस. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. आपला देह हा पंचमहाभूतांनी बनलेला आहे. मन हे वायुतत्वाचे आहे. त्यामुळे प्रवाहीपणा, चंचलपणा, अस्थिरता हे जसे वायूचे गुणधर्म आहेत तसेच ते मनाचेही आहेत. मन वाहवत जाणारे आहे, अस्थिर आहे, चंचल आहे. वायू सूक्ष्म आहे तसेच मनही सूक्ष्म आहे. पण आपण हेही लक्षात घ्यायला हवे की वायू महाभूत आहे, त्याची अचाट शक्ती आहे. मन वायुतत्वाचे असल्यामुळे मनाचीही अचाट शक्ती आहे. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की या शक्तीला, या अचाट ऊर्जेला आपण सत्याच्या, शाश्वताच्या बाजूने वळवणार की असत्याच्या, अशाश्वताच्या बाजूने? या श्लोकामध्ये समर्थ मनाला बजावतात, हे मना, तू विवेक बुद्धीने सत्याच्या मार्गाचे आचरण कर. करता करविता जो परमेश्वर आहे, राघव आहे, म्हणजेच राम आहे, तो तुझ्या चित्तामध्ये रुजव, दृढ कर. बघा हा, समर्थ येथे मनात न म्हणता चित्तात असे म्हणतात. मन हे सचेतन मन आहे. आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींची जाणीव या सचेतन मनामुळे म्हणजेच कॉन्शियस माइंडमुळे होत असते. तर चित्त हे अवचेतन मन आहे. यालाच सुप्त मन असेही म्हणतात. इंग्रजीत याला सबकॉन्शियस माइंड असे म्हणतात. अवचेतन मनामध्ये आठवणी, इच्छा, आवडीनिवडी, सवयी आणि विविध प्रकारचे संस्कार हे जतन केलेले असतात. आता आपल्या लक्षात येईल की समर्थांनी त्यांच्या लेखनामध्ये किती जाणीवपूर्वक शब्द वापरलेत ते.
रघुनायका दृढ चित्ती धरावे. येथे समर्थ केवळ आत्ताच्या क्षणाच्या जाणीवांबद्दल न बोलता ते तुमच्या स्मृतीत, सवयींमध्ये, संस्कारांमध्ये शाश्वत सत्याला, राघवाला दृढ करायला सांगत आहेत, पक्के रुजवायला सांगत आहेत. असे करणे आपल्या हिताचे आहे हे या श्लोकातून समर्थ आपल्याला बजावत आहेत. श्लोकाच्या पुढच्या दोन ओळींमध्ये समर्थ राघवाचे वर्णन करताना सांगतात, हा राम साक्षात वायुसुताचा म्हणजेच प्रचंड शक्तिमान अशा मारुतीचा स्वामी आहे. मारुती हनुमान हा वायूचा पुत्र. त्याने जन्मल्याबरोबर फळ समजून सूर्याला पकडायला तेज गतीने अवकाशात झेप घेतली, ही आख्यायिका आपण ऐकत आलो आहोत. अशा मारुतीचा राम हा स्वामी आहे. मारुती स्वतःला रामाचा सेवक म्हणण्यात धन्यता मानत असे. त्याच्या रोमारोमात त्याने रामाला वसवलेले होते, दृढ केलेले होते. याचा असाही अर्थ घेता येईल की आपले मन हे वायुतत्वाचे आहे, मारुती वायुतत्वाची देवता आहे. या तर्काने मनावर अधिराज्य हे मारुतीचे आहे. ज्याचे अधिराज्य मनावर त्याचा स्वामी साक्षात राम आहे. त्यामुळे मनाला धीरोदात्त, स्थितप्रज्ञ अशा रामाच्या अधीन ठेवायला हवे, रामाशी मनाला जोडायला हवे. आपण बोलताना त्रिलोकाचा उल्लेख करतो. हे त्रिलोक म्हणजे जसं स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ असं आपण म्हणतो, किंवा आकाश, पृथ्वी आणि पाताळ. या तिन्हींचा प्रभू म्हणजे स्वामी हा राम आहे. सर्व प्राणीमात्रांचा उद्धार करणारा, त्यांना पुढच्या गतीला नेणारा राम आहे. म्हणून हे मना, तू केवळ आणि केवळ रामाच्या अधीन राहा, रामाभिमुख राहा आणि स्वतःचे हित साध, असे समर्थ आपल्याला निक्षून सांगत आहेत. धन्यवाद.